बीड जिल्ह्यामध्ये एका पाठोपाठ एक अशी धक्कादायक बातम्या समोर येत आहे. बीड जिल्ह्यामधून अजून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. डीजेच्या आवाजाची तक्रार केली, बीडमध्ये महिला वकिलाला सरपंचाकडून बेदम मारहाण. काय आहे यामागचं प्रकरण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डीजेच्या आवाजाचा त्रास होत असल्याने त्याची तक्रार केल्याने एका महिला वकिलाला गावच्या सरपंचाने कार्यकर्त्यासोबत मिळून बेदम मारहाण केल्याची घटना बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील एका गावात घडली आहे. काय आहे यामागचं प्रकरण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या निर्घृण हत्येच्या घटनेनंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटना सातत्याने उघडकीस येत आहेत. दरम्यान डीजेच्या आवाजाचा त्रास होत असल्याने त्याची तक्रार केल्याने एका महिला वकिलाला गावाच्या सरपंचाने कार्यकर्त्यासोबत मिळून बेदम मारहाण केल्याची घटना बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील एका गावात घडली आहे. लाठ्या काठ्या आणि पाईपाच्या मदतीने केलेल्या या मारहाणीत सदर महिला वकील जबर जखमी झाले आहेत. याबाबत मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार मायग्रेनचा त्रास होत असल्याने आपल्या घरासमोरील लाऊडस्पीकर आणि पिठाची गिरणी हटवण्यात यावी अशी मागणी करत सदर महिला वकिलाने तक्रार दाखल केली होती. त्यामुळे संतप्त झालेले गावचे सरपंच आणि त्याचे काही कार्यकर्त्यांनी सदर महिला वकिलाला शेतामध्ये घेराव घालून अडवले. तसेच लाठ्या काठ्याचा आणि पाईपाच्या मदतीनं बेदम मारहाण केली. या मारहाणीत जबर जखमी झालेल्या महिला वकिलाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर आता त्यांना घरी पाठवण्यात आले आहे. बीडमध्ये असे काही प्रकरण समोर येत आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणाबाबत सोशल मीडियावर प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केला आहे. या संदर्भात केलेल्या पोस्टमध्ये जितेंद्र आव्हाड म्हणाले की, अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपाने जबर मारहाण करण्यात आली आहे. या महिलेने गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्याने आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नयेत, घरापुढे पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत कार्यालयीन तक्रार दिल्या होत्या. आव्हाड यांनी पुढे लिहिले की, मारहाणीत जबर जखमी होऊन बेशुद्ध पडल्यानंतर या महिला वकिलांना दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. तिथे उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलं. सरपंच आणि इतर 10 पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या स्त्रीला मारहाण करत कितपत योग्य? गावात सरपंचाचा कारभार कसा असेल? कोणत्या पक्षाचा आहे हा सरपंच? असा सवाल त्यांनी व्यक्त केला. आता मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये जर कधी वकिलावर अशा बेगुमपणाने हत्या होत असेल किंवा मारहाण होत असेल तर सर्वसामान्य माणसांचं काय होईल, याकडे सरकारनं थोडं लक्ष द्यायला पाहिजे. आणि बीड जिल्ह्यामध्ये एका पाठोपाठ एक अशा धक्कादायक बातम्या समोर येत आहे. सर्व जनतेला विनंती आहे की सरकारने थोडं लक्ष घातलं पाहिजे जनतेवर आणि जे काही मारहाण करायची कठोर शिक्षा आहे ती सर्व जे काही मारेकरी असतील त्यांना कठोर शिक्षा दिली पाहिजे. कारण की ती महिला आहे आणि ते सुद्धा वकील असून वकिलावर जर कधी अशी असे प्रकरण, मारहाणीचे प्रकरण होत असेल तर सर्वसामान्य माणूस या ठिकाणी काय करेल? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज आणि जी काय महाराष्ट्राची अपडेट असती, जी काय माहिती असती ती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.